हॅलो, तर बघा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर बघा लाडूचं
नवीन गॉगल.
नवीन गॉगल. तर आम्ही रेडी होऊन चालत, कुठे चाललोत आपण?
गार्डन हे तळ्याला पा पाणीच्या
त्यांना पाणी बघायचं होतं, खूप दिवसापासून चला चला होतं, तर फायनली चाललोत आज. हसबंडला सुट्टी, तर म्हणलं चला. हो चल चला मग आम्ही कुठे जाणार आहेत फिरायला, तर आणि काय कसं असणार आहे तर असंच बघा कंटिन्यू, है ना.
दाखवितो ना आम्ही. हा कसं पाणी आहे दाखवितो.
हां लाडू तुम्हाला पाणी कसं आहे ते दाखवणार आहे.
लय खरंच तुम्हाला माहित कशाला बंद केलं सांगू?
खाली बघा.
पप्पा सांगू का?
झाला
कशाला बंद केलं सांगू?
हम्म
कोणत्या पावसामुळे फुल पाणी
पावसामुळे बंद केलं.
पावसामुळं का?
ते
तर बघा, तर आम्हाला जायचं होतं तळ्याला लाडूच्या, है ना. तर ते गेटच बंद होतं, तर त्याच्यामुळे तर आम्ही आलो तिथं
फुल खत
वरती आलो. तर आता कुठं चाललं काय माहीतच नाही आता. तर इथं बघा कसे डोंगर आहेत पाठीमाग.
नुसतं एकदम एकदम पाणी फुल भरलं होतं, त्यासाठी बंद केलं.
हम्म पाणी जास्त होतं म्हणून बंद होतं.
वरी आलं
गेला कोण येतो बरोबर
काढला की मी व्हिडिओ.
ते घाटातला काढला भारी होतोय, त्यामुळे मला काढ म्हणून.
तर आम्ही आलो तिथं, म्हटलं थोडासा चहा पिवा, हाय ना.
हो, मैं तुमसे गया
तर ते बघा पाणी पितात दोघे जण. तर आता आम्ही थोडा चहा पितो. तर ती बघा आमची बाईक.
पाणी आण ना तिने मग प्यायला.
तर ह्यांनी सकाळपासून त्या बाईकला धुतलंय, तर कशी वाटायली बाईक. <laughs>
काय आणतो?
काय नाही. हिरो बघा दोन हिरो. <laughs> सो चला या चहा प्यायला. ए धर स्वप्नाच्या तुला चहा. ए तुझा नाही. <laughs> ते काढायचे का फोटो व्हिडिओ?
मम्मी
तशी इथं काढून म्हणजे छान वाटत आहे हिरव्या जागा.
हो.
तर बघा फायनली आम्ही आलोय, म्हणजे एकदम मोकळं रान आहे, तर खूप मस्त वाटायले. तर त्याच्यामुळे म्हणलं थोडेसे फोटो व्हिडिओ काढा काढावेत. तर बघा किती मस्त असं वाटायले, हिरवगार मस्त हवा सुटली. तर म्हणलं थोडा वेळ थांबूया. तर खूप मस्त वाटायला लागले, मस्त मोकळं रान आहे. तर बघा सगळं हिरवगारच आहे असं, खूप छान वाटायला लागले. तर कुठं तर आम्ही आता इथून कपिलधारला जातो, तर मग असंच घरी जातो. अय लाडू, लाडू छान वाटतंय ना?
चला
चला आता खूप वेळ झाले, आता व्हिडिओ काढून झाले.
ये जाऊ नको आणखीन काय घरी बस,
स्वप्नाच्या बघा रुसली आहे. <laughs>
काय घरी बस जा, ये जाऊ नको कुठं काय
तर बघा किती सुंदर वातावरण आहे.
नाही आज तिकडे जाऊन बस जा, ये जाऊ नको काय काय नाही.
तर बघा झाले रील्स वगैरे काढून, तर खूप रील काढले. ही बघा स्वप्नाजा रुसली. लाडूला लई छान वाटायले मोकळ्या जाग्यात खेळायला आहे ना.
हॅलो
होय लाडू,
काय करतो
ते काय घेतलंस ते टाकून दे, टाकून देते.
मी क्रिकेट खेळायला होतो.
हम्म किती सुंदर.
संध्याकाळी?
जा मग फोटो काढ.
अरे तुझ्या बायका
बाई काय झालं, एक पोरगी तर लई रुसली.
नुसतं फुगवते, नुसतं फुगवते.
तर बघा किती सुंदर आहे असं. तर बघा झोपायचं का इथंच? तुम्हाला अंगावर देऊ का? इथंच झोपा आता तुम्ही.
इथं झोपणार तो.
हा मस्त वाटायले म्हणून.
हम्म तुलाच पकडायचं का सगळं घ्यायचं?
हो सगळं घ्या. मस्त वाटायले ना?
हम्म
हा. <laughs>
हम्म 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 दिसतात काय आम्ही? हम्म, हम्म.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही आलो आता कपिलधार मंदिर. म्हणलं आलं सरसर पाया पडून जावा, तर आता पाया पडतो. <laughs> चला मग. तर पिंपल बघा किती मोठी दिसायला लागली. दोन तीन दिवस झाला आली. तर हे बघा मंदिर आहे. तर बघा मंदिरातून आलो पाया पडून. आता मी तुम्हाला धबधबा दाखवते, कपिलधार धबधबा. तर आता पाणी कमी झाले खूप.
हे बघा ना, हे हे
हे बघा सगळं बंद आहे, प्रवेश बंद आहे, एक पण कोणीच नाही इथं. का बंद केलेलं आहे?
लावलं पडलं गेलं असणार कोणतं.
हा ना.
आपण सोमवारी चालू करते.
तर बघा कसा वाटला आजचा आमचा व्हिडिओ, तर आमच्या छोटीशी ट्रिप तर आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.